सुरुवात त्या एकमेव निर्मिकाच्या नावाने. आदाब, मी अब्दुल मुजीब देवणीकर Divya sandesh या Youtube चॅनलवरील जीवन जगण्याची कला या माझ्या कार्यक्रमात आपलं स्वागत करतो. लोक हो, आपल्या या दुसऱ्या व्हिडिओची थीम आहे ईशभय जीवन खराब करणाऱ्या चुकापासून वाचवतं. मागील व्हिडिओमध्ये आपण पाहिलं, जीवन जसं समोर येतं तसं वाऱ्यावर वरातसारखं जगल्यानं जीवन व्यर्थ आणि नष्ट होतं. शांत आणि समाधानी जीवन जगण्यासाठी जीवनात ध्येय असलं पाहिजे आणि ते ध्येय साध्य करण्यासाठी तयारी केली पाहिजे आणि त्यासाठी त्या ध्येयासाठीच जीवन जगलं पाहिजे. मागील व्हिडिओत आपण यावर पण विचार केला की जीवनाचा खरा उद्देश कोण सांगू शकतो आणि या निष्कर्षावर पोहोचलो की आपल्या जीवनाचा खरा उद्देश तो निर्मिकच सांगू शकतो, ज्याने हे जीवन दिलं आहे. आम्हा मुस्लिमांच्या दृष्टिकोनातून मानवी जीवनाचा उद्देश त्या विश्वस्वामी अल्लाहची प्रसन्नता मिळवणे आहे. त्यासाठीच आपल्याला जगले पाहिजे आणि त्यासाठी आपले जीवन तयार केले पाहिजे. त्यासाठी सर्व इबादत पद्धती आणि त्यासाठीच कुर्बानी म्हणजे त्याग ही पद्धत आहे. इबादत म्हणजे अल्लाहला पूर्णपणे समर्पण करून त्याच्या विश्वासित पृथ्वी या भागावरती त्याची आज्ञापालन करणे, त्याची अनुमती असलेले करणे आणि त्याने ठरवलेल्या मर्यादांचे उल्लंघन न करता त्याच्या विश्वास एक उत्तम घटक होऊन जगणे. अल्लाह सांगतो, सांगा माझी Namaz, माझ्या सर्व उपासनेच्या पद्धती, माझे जीवन मरण सर्व काही समस्त विश्वाचा स्वामी अल्लाहसाठी आहे. हे जीवनाचे असे उद्दिष्ट आहे की जीवनाचा दुसरा कोणताही उद्देश त्याच्याशी स्पर्धा करू शकत नाही. जीवनातील इतर हेतूमुळे फायदे केवळ या जगापुरते मर्यादित आहेत, परंतु जीवनाचा हा उद्देश इहलोक आणि परलोक दोन्हीसाठी फायदेशीर आहे. उलट त्याचा फायदा मृत्यूनंतर नश्वर जीवनात अधिक होतो. तुमचा विचार असा असावा की ज्याने हे जीवन दिले आहे त्या विश्वस्वामीच्या आनंदासाठी मी जगेन आणि त्याच अल्लाहच्या प्रसन्नतेसाठी मी मरेन. जोपर्यंत हा विचार तुमच्या मनात बसत नाही, तो कृतीत परिवर्तित होत नाही, तुम्हाला वेळोवेळी हे स्वतःला समजावून सांगत राहावे लागेल. आपल्या जीवनाचा खरा उद्देश गवसल्यावर आनंदी जीवन जगण्यासाठी जो दुसरा गुण असला पाहिजे तो म्हणजे आपल्या मनात ईशपरायणता. ईशपरायणता म्हणजे हा विश्वास की तो सृष्टी निर्मित प्रत्येक ठिकाणी प्रत्येक परिस्थितीत आपल्यावरती लक्ष ठेवून आहे. तो आपले सर्व काही पाहत आहे. त्याच्याच हातात आपले जीवन, मरण, आरोग्य, आजारपण, सुख, दुःख, श्रीमंती, गरिबी इतकेच नव्हे तर आपल्याशी संबंधित जगाचे आणि मृत्यूनंतरच्या शाश्वत जीवनाचे सर्व निर्णय त्याच्याच हातात आहेत. तो अल्लाह क्षणार्धात आपल्याला आबाद करण्यास समर्थ आहे आणि एका क्षणात बर्बाद पण करू शकतो. यामुळे आपल्याला त्याच्या विश्व या राज्यात त्याने दिलेल्या मर्यादांचे उल्लंघन होऊ नये ही काळजी घेत जगले पाहिजे. त्यासाठी आपल्याला या निर्मिकाची इच्छा जाणून घेतली पाहिजे. ती कशी कळेल? काय त्याने संसार सोडून रानावनात माझ्या शोधात भटकंती करा असे सांगितले आहे? अजिबात नाही. तो तर आपल्या उदरात 9 महिने बाळाला पाळणाऱ्या आईपेक्षा कित्येक पटीने ममता बाळगणार आहे. तो आपल्याला असे वाऱ्यावर कसे सोडेल? त्याने प्रत्येक काळात मानवामधून आपले संदेशवाहक निवडले, त्यांना आपले प्रेषित बनून आपल्यापर्यंत पोहोचवले, त्याची इच्छा त्यांना सांगितली.
आपल्याला गरज आहे उघड मनाने त्या पैगंबराचे जीवन आणि कृतीचा अभ्यास करून त्या आपल्या विश्वस्वामीच्या इच्छा समजून शक्यतो त्यांचे अनुकरण केले पाहिजे. परंतु हो, स्वतःवर बळजबरी करू नका. परिवर्तन एका रात्रीत होत नाही. सृष्टी निर्मिकाचे अंतिम संदेष्टा आदरणीय पैगंबर मोहम्मद सासलम यांनी शिकविले, आपल्या मनात नेहमी अल्लाहचे भय बाळगा आणि जर तुमच्यापासून काही वाईट घडले तर ते पुसून टाकणारे चांगले काम करा. या पृथ्वीवर सगळ्यात वाईट काम म्हणजे ज्याने जीवन दिले, ज्या स्वामीने आपल्या जीवनावश्यक गरजा पुरवण्यासाठी निसर्ग ही व्यवस्था निर्माण केली, त्याचे आभार न मानणे, त्याच्याऐवजी इतर मानवनिर्मित काल्पनिक दैवतांना त्याच्या अधिकारात सामील करून त्याची उपासना करणे. लोक हो, जरा कल्पना करा, एक व्यक्ती आपल्या पत्नीशी खूप प्रेम करतो, रात्रंदिवस मेहनत करून तिच्या जीवनाच्या गरजा पुरवतो आणि असे करताना त्याला आनंद होतो. पण त्याची पत्नी म्हणते की पतिदेव, मला तुमचं स्वामित्व मान्य आहे, पण मला शेजारचा तन्मय आणि अब्दुल पण आवडतात. तुम्ही माझे अधिकारिक पती परमेश्वर तर आहातच, पण ते अमुक तमुक मला तुमच्यासारखे प्रिय आहेत, म्हणून माझ्या शरीरावर जसा तुमचा अधिकार आहे तसा त्यांना पण देईन. बंधूंनो, जरा विचार करून तर पहा, पतिदेव क्रोधित होऊन काय करतील? पण तो विश्वनिर्मिक दयावंत असल्याने सतत एकनिष्ठ जगण्याची संधी देत राहतो. तो आपल्या गरजा पुरवणे बंद करीत नाही, पण आपण त्याच्याशी काय व्यवहार करीत आहोत यावर विचार करण्याची गरज आहे. अल्लाहने पुरुषाला आपल्या स्वभावानुसार निर्माण केले. जसे एखाद्या पुरुषाला आपल्या पत्नीच्या मनात आपल्या जागी इतर पुरुष आवडत नाहीत, तसेच त्या निर्मिकाला आपल्या दासाच्या जीवनात त्याच्याच निर्मितीतून एखादा त्याचा समकक्ष ठरवलेले अजिबात आवडत नाही. म्हणून त्या एका उपासाशिवाय इतराची उपासना हे सर्वात मोठे महापाप आहे. जेव्हा पण आपल्या मनात त्या एकमेव निर्मिकाला सोडून इतराची उपासना, व्याज, व्यभिचार, मद्यपान, चोरी, एखाद्याच्या अधिकाराचे उल्लंघन, फसवणूक, क्रूरता इत्यादीमध्ये मोठे पाप करण्याचा विचार येतो, तेव्हा हे लक्षात ठेवले पाहिजे की तो पालनकर्ता अल्लाह आपल्याला पाहत आहे आणि तो या जगातच आपले नाश करण्यासाठी, आपल्याला शिक्षा देण्यासाठी सक्षम आहे. हा विचार आस्तिकाच्या मनात येताच त्याने गुन्हा करण्यापासून स्वतःला थांबवले पाहिजे आणि जे थांबत नाहीत त्यांचा परिणाम या जगातच खूप वाईट होऊ शकतो आणि मृत्यूनंतरच्या शाश्वत जीवनात तर होणारच आहे. लोक हो, केवळ पाप टाळणे म्हणजे ईशभय धार्मिकता नव्हे. उदाहरणार्थ, एखादी व्यक्ती परस्त्री संबंध टाळते कारण त्याला समाजात खूप आदर आहे आणि व्यभिचार केल्याने बेइज्जती होईल. अशा व्यक्तीला समाजात सज्जन म्हटले जाईल, पण तो ईशभय पाळणारा धार्मिक व्यक्ती असणार नाही.
नास्तिकामध्ये पुष्कळ असे लोक असतात, ते आपली इज्जत आणि प्रतिष्ठा वाचवण्यासाठी अशा पापापासून दूर राहतात. पण तोच श्रेष्ठ माणूस आपल्या समाजात प्रचलित असलेले पाप टाळत नाही. उदाहरणार्थ, एखाद्याच्या लाचारीचा फायदा घेऊन व्याज खाणे, अनैतिकता, दारू, मद्यसेवन. पाश्चिमात्य देशामध्ये वाईन चहाप्रमाणे प्यायली जाते आणि खाद्यपदार्थात इसेन्ससारख्या मिसळली जाते. तिथं जर कोणी दारू पिऊन नशा करत असेल तर तो सभ्य व्यक्ती मानला जातो आणि कोणी वाईन पिणे टाळत असेल तर त्याला मागासलेपणा मानला जातो. तिथे स्त्रीचे अर्धनग्न राहणे ही शालीनता आहे, उलट हिजाब घालणे हा मूर्खपणा आहे. सार्वजनिक ठिकाणी अनोळखी स्त्रीचे चुंबन घेणे किंवा मिठी मारणे सभ्यतेच्या विरोधात नाही. जेव्हा वाईटाला, दुराचाराला सभ्यता समजले जाते तेव्हा संकट अटळ असते. त्यामुळेच त्याची कौटुंबिक व्यवस्था उद्ध्वस्त झाल्याचे आपण अनेकदा पाहतो. तिथली बहुतांशी मुले आई वडील असूनही अनाथांचे जीवन जगत आहेत आणि मार्गदर्शनाअभावी वाटेल तसे जीवन जगतात. व्याभिचार, मद्यपान, बलात्कार, व्याज इत्यादी गुन्हे ते इतके सामान्य आहेत की त्यातून सुटलेली व्यक्ती क्वचितच कोणी मिळेल. ज्ञान, संपत्ती आणि आरोग्य असूनही त्यांचे जीवन चिंता आणि अस्वस्थतेच्या परिस्थितीत व्यतीत होते. हे लोक स्वतःला आनंदी ठेवण्यासाठी क्लब, पार्टी, डेटिंगला जातात, पण मग परत आल्यावर तोच चिंतित जीव. हे लोक आनंद जिथे शोधतात तिथे तात्पुरता आनंद आहे आणि तो तात्पुरता आनंद त्यांच्यासाठी अनेकदा अधिक चिंतेचं कारण बनतं. आणि आपल्या देशातील जे त्यांचे अनुकरण करीत जगत आहेत त्यांचे अस्वस्थपण यापेक्षा काही भिन्न नाही. या जगात जास्त बहुतेक सुखसुविधा मिळवूनही आत्महत्या करतात, अशांचे प्रमाण जास्त का आहे यावर तुम्ही विचार करा. याउलट एक ज्याला अल्लाहवर विश्वास आहे, मृत्यूनंतरचा न्याय दिवस आणि शाश्वत जीवनावर पूर्णपणे विश्वास आहे, असा ईशभय पाळणारा धार्मिक व्यक्ती प्रत्येक मोठे पाप याकरिताच टाळतो, कारण अल्लाह नाराज होऊ नये. हा विचार प्रत्येक श्रद्धावंत म्हणजे मुस्लिमाचा असायला हवा. म्हणून कोणत्याही समाजात अशा व्यक्तीला सभ्य समजले जात असो किंवा मूर्ख, तरीही तो वाईट कृत्य आणि पाप टाळतो. अशा प्रकारे तो ते सर्व दुःख आणि त्रास टाळतो जे या गुन्ह्यांचा परिणाम म्हणून येणारे असतात. आणि जेव्हा त्याच्याकडून एखादी चूक किंवा मोठे पाप होते तेव्हा तो सत्कर्म करतो, कारण सत्कर्म पाप पुसून टाकते. ही आहे Muslim म्हणून जगण्याची कला. तुम्ही एकटे असाल किंवा लोकांसोबत, शांत किंवा संभाषणात, घरी असाल किंवा कामावर, विश्रांती घेत असाल किंवा व्यस्त, शांतपणे किंवा मोठ्याने म्हणा, अल्लाह माझ्यासोबत आहे, तो मला पाहत आहे, तो माझे ऐकत आहे, तो सर्व काही जाणतो. त्याच्या CCTV कॅमेऱ्याच्या दिवसाकरिता माझ्या जीवनाची फिल्म तयार आहे. हाच विश्वास दिवसातून 5 वेळा Namaz मध्ये, कुराणमध्ये दृढ केला जातो. आपला ईश्वर काय म्हणतो पहा, मी तुमच्या समवेत आहे, जिथे कुठे तुम्ही आहात, जे काही कार्य तुम्ही करता ते मी पाहतो.
मी तुमच्या मानेच्या शिरेपेक्षा अधिक तुमच्या जवळ आहे. असे कधीही घडत नाही की तीन माणसामध्ये एखादी कानगोष्ट होते आणि त्यांच्या दरम्यान चौथा मी नसतो, अथवा पाच माणसामध्ये कानगोष्ट होते आणि त्यांच्या दरम्यान सहावा मी नसतो. गुप्त गोष्ट करणारे, मग ते यापेक्षा कमी असोत किंवा जास्त, जेथे कोठे ते असतील, मी त्यांच्या समवेत असतो. मी तुमच्या समवेत आहे, सर्व काही ऐकत आहे आणि पाहत आहे. तुम्ही आमच्या नजरेत आहात. मी निश्चितच एके दिवशी मृतांना जिवंत करणार आहे. जी काही कृत्ये त्यांनी केलेली आहेत ती सर्व आम्ही लिहित आहोत. आम्ही जे काही अवशेष त्यांनी मागे सोडले आहेत ते सुद्धा आम्ही अंकित करीत आहोत. माझ्या प्रिय देशबांधवांनो, पुढे विचार तुम्हाला करायचा आहे. जर प्रत्येक भारतीयाच्या मनात हा विचार जागृत असेल आणि तो निर्णयाच्या दिवशीचे भान ठेवून जगू लागला, इतरांशी व्यवहार करू लागला, तर त्याचे स्वतःचे चरित्र आणि घरातील वातावरण नव्हे तर आपल्या भारतीय समाज किती उत्तम आणि न्यायाने जगणारा बनेल. आता आपण इथेच थांबूया. लवकरच मी पुन्हा तुमच्या भेटीला येईन एक नवीन विषय घेऊन. तोपर्यंत आपल्यापैकी जर कोणी या Divya sandesh चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर म्हणजे करा, म्हणजे पुढील व्हिडिओ अपलोड होताच त्याची नोंद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपला अभिप्राय कॉमेंट करणं विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर याची लिंक इतरांपर्यंत अवश्य पोचवा, कारण हा Divya sandesh इतरांपर्यंत पोहोचवणं, सहकार्य करणं ही आपली जबाबदारी आहे. अल्लाह हाफिज म्हणजे अल्लाह तुमचा संरक्षक.
अधिक माहितीसाठी कृपया संपर्क साधा या टोल फ्री नंबरवर 1800 572 3000, म्हणजेच 1800 572 3000.